नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. एकदम चिकन मटनसारखीच बनते हे पण. आता इथं मी पाव किलो शेंगा घेतल्या आता आणि धुवून नीट करून ठेवल्या आता. आता फोडणीची तयारी करत आहे. इथं एक चम्मच मोहरी टाकले, एक चम्मच जिरे टाकून घेतले आणि थोडंसं कलर चेंज झाला की आपणाला इथं कांदा आणि कढीपत्ता फोडणीला टाकायचा आहे. हे कमी तेलातच आपण भाजी बनवत आहोत, जास्त तेलाची गरजच नाही. स्वादिष्ट शेंगा बनते आता. कुणाला जर तेल आवडत असलं तर तुम्ही जास्तही टाकू शकता. आता इथं हे नीट करून ठेवलेले शेंगा आहेत. पाव किलो शेंगा घेतल्यात आम्ही आणि हे चाळीस रुपये पाव मिळाले. आता आता इथं आम्ही बेंगलोरमध्ये आहोत ना, तर हे चाळीस रुपये पाव मिळाले म्हणून मी एक पाव घेऊन आलेले आहे. तुमच्याकडे कसा भाव आहे शेंगाचा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून बघत आहे व्हिडिओ? माझे व्हिडिओ खूपच कमी प्रमाणात दुसऱ्याकडे जाऊ लागल्यात आणि व्हिडिओ चलना झाल्यात माझे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. आता इथं हिंग टाकून घेते मी. हिंग टाकायचं आपणाला कमी गॅस असतो ना तेव्हाच, जास्त कडक तेलात हिंग टाकायचं नाही. आणि एक बारकं टमाटं घेतलं, ह्याला जास्त टमाट्याची जरूरत पडत नाही ह्या शेंगाला. आणि एक चमच अद्रक लसूण पेस्ट घेतलेला आहे इथं. हे तेलातच परतून घ्यायचं आहे. आता हे एक चम्मच एवढं नमक टाकणार आहे बारक्या चम्मचनं. टमाटर सॉफ्ट होते इथं आणि शेंगालाही चांगलं नमक लागते. आता थोडीशी हळदी पावडर टाकत आहे मी. ह्याला एक वेळेस मिक्स करून घेऊया. पकडीनं धरून मिक्स करून घेते आणि ह्याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. असंच कमी गॅसवर ठेवायचं म्हणजे चांगल्या शेंगा शिजल्या जातात. आता दोन मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. आता इथं परतून घेते एक वेळेस. बिलकुल बुडाला लागलं नाही बघा. आणि पहिलं मी कांदा जास्त लाल केला नव्हता, त्याच्यामुळं ते कांदाही चांगला शिजला जातोय. आणखी दोन मिनिट मी ठेवले होते झाकून. आणि आता इथं हे बघा, हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे आणि हे काळं मिरचू, एक चम्मच काळं मिरचू आहे आणि दीड चम्मच कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे. आणि दोन्हीतही गरम मसाले आहेत, त्याच्यामुळं दुसरा मसाला मी टाकणार नाही. कांद्या खोबऱ्याचं वाटण मी हप्ताभराचं एक वेळेस करून ठेवते फ्रीजमध्ये, चलते हप्ताभर. कशालाही तुम्ही टाकू शकता, वांग्याला, शेवग्याच्या शेंगाला, कशाची भाजी बनवलो चिकन हे तर. इथं मी गरम पाणी टाकलंय. आता हे काय शिजायला होतंय ना आपल्याला काय रस्सा होतोय, त्याच्यामुळं मी एक गिलास एवढं गरम पाणी टाकलंय.
हे बघा, आता हे कमीत कमी एक उकळी आली की इथं मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. हे शेंगदाण्याचं कूट मी बारीक करून घेतलेलं आहे. एक उकळी आलेली आहे बघा आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं इथं. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर मी पाच मिनिटासाठी शिजू देणार आहे शेंगा. हे एक वेळेस हलवून याला पाच मिनिटासाठी कमी गॅसवरच शिजवायचं आहे. पाच मिनिट झाल्याच्या नंतर आता इथं मी धनिया पत्ता टाकून घेणार आहे. हे बघा, पाणी थोडंसं आटलेलं आहे आणि आपण हे भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान भाजी बनते आहे. बघा हे कसा रस्सा झाला, एकदम दाटसर आणि थंड झाल्याच्या नंतर आणखी थोडा दाट होतो हे रस्सा घट्ट. एक शेंग असं हे करून बघूया मोडून, गरम आहे तो पण. हे बघा शिजले आता शेंगा. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कसा वाटला शेंगाचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.